मुंबई पुण्याला जोडणाऱ्या मिसिंग लिंकचं काम चौऱ्याण्णव टक्के पूर्ण झालं असून या मिसिंग लिंकमुळं या मार्गावरील अंतर सहा किलोमीटरनं कमी होईल. मिसिंग लिंकमुळं मुंबई पुणे मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांचा प्रवासाचा अर्धा तास वाचणार आहे. यामुळं भविष्यामध्ये पुणे, मुंबई आणि एम एम आरमध्ये नवा इकॉनॉमिक कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. त्यामुळं या भागातल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. हे विधान आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. शनिवारी बारा जुलैला देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावरच्या मिसिंग लिंक प्रोजेक्टला भेट देत याची पाहणी केली. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा प्रोजेक्ट पूर्ण होईल असं बोललं जातंय, पण डिसेंबरच्या आधी हा प्रोजेक्ट पूर्ण व्हावा यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. त्यामुळं समृद्धी महामार्गानंतर येत्या काही महिन्यांमध्ये फडणवीसांचा आणखी एक मेगा प्रोजेक्ट पूर्ण होईल असंच बोललं जातंय. एकीकडं फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणावरती विरोध होतोय, पण दुसरीकडं गेल्या काही वर्षामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये काही महत्त्वाचे प्रोजेक्ट्स पूर्ण झाल्याचंही दिसून येतंय. samruddhi mahamarg, missing link ते coastal road Devendra फडणवीसांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये पूर्ण केलेले आणि सध्या काम सुरू असलेले मोठे प्रोजेक्ट्स आहेत कोणते, या प्रोजेक्ट्समुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला आणि नागरिकांना कसा फायदा होतोय याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी बोलू मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरच्या मिसिंग लिंक प्रोजेक्टबद्दल. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीवरती मात करण्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये M S R D C म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं Mumbai Pune expressway missing link project हाती घेतला. हा प्रकल्प तीन टप्प्यामध्ये पूर्ण केला जातोय. यामध्ये दोन पूल, दोन बोगदे आणि दोन केबल स्टेड पूल बांधणं हे महत्त्वाचे तीन टप्पे होते. त्याचं जवळपास चौऱ्याण्णव टक्के काम आता पूर्ण झालंय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंक प्रोजेक्टमुळे प्रवासाचं अंतर सहा किलोमीटरनं कमी होणार आहे. या मिसिंग लिंक प्रोजेक्टमध्ये खोपोली एक्झिटपासून लोणावळ्यापर्यंत दोन्ही दिशेनं चार मार्गिकांसाठीचे दोन बोगदे तयार करण्यात आले आहेत. यातला पहिला बोगदा आठ पॉईंट ब्याण्णव किलोमीटरचा आहे, तर दुसरा बोगदा एक पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा आहे. या बोगद्याला जोडणारा आणि टायगर व्हॅलीवरती बांधला गेलेला केबल स्टेड पूल जमिनीपासून जवळपास एकशे बत्तीस फूट उंचीवरती आहे. या केबल स्टेड पुलाची लांबी सहाशे चाळीस मीटर इतकी आहे. या पुलाचा सुरुवातीचा एकशे पासष्ट मीटरचा भाग आणि नंतरचा एकशे पासष्ट मीटरचा भाग हा नेहमीच्याच पुलासारखा आहे, पण मधला तीनशे वीस मीटरचा भाग केबल स्टेड आहे. यासाठी उभारण्यात आलेल्या खांबांची उंची ही एकशे नव्वद मीटर आहे. या मिसिंग लिंक प्रोजेक्टमधला आठ पॉईंट ब्याण्णव किलोमीटर लांबीचा आणि तेवीस मीटर रुंद असणारा बोगदा हा भारताचाच नाही तर आशियातला सगळ्यात मोठा आणि रुंद बोगदा असल्याची माहिती देण्यात येते. त्यामुळं हा संपूर्ण प्रोजेक्ट आधुनिक इंजिनिअरिंगचा उत्तम नमुना मानला जातोय.
मिसिंग लिंक प्रोजेक्टसाठी साधारणपणे सहा हजार सहाशे पंच्याण्णव करोड रुपये खर्च आल्याचं सांगण्यात येतं. या प्रोजेक्टमुळं मुंबई पुणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा तीस मिनिटांचा वेळ वाचणार आहे. हा प्रोजेक्ट जून दोन हजार पंचवीस मध्ये सुरू होणार असल्याचं याआधी सांगण्यात आलं होतं, पण काम पूर्ण न झाल्यामुळं आता डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा मिसिंग लिंक प्रोजेक्ट सुरू होईल असं म्हटलं जात आहे. फडणवीसांच्याच कार्यकाळामध्ये हा प्रोजेक्ट सुरू होणार असल्यानं या प्रोजेक्टचं श्रेयही साहजिक त्यांनाच मिळणार आहे. यानंतरचा प्रोजेक्ट आहे समृद्धी महामार्ग. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर वर्षभराच्या आतच त्यांनी दोन हजार पंधरामध्ये विधानसभेमध्ये बोलताना मुंबई ते नागपूर सातशे एक किलोमीटरचा सुपर एक्सप्रेसवे बनवणार असल्याची घोषणा केली. समृद्धी महामार्ग हा फडणवीसांचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट होता. तीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कॅबिनेट इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीने हा महामार्ग बनवण्यासाठी M S R D C म्हणजेच महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनची इम्प्लिमेंटिंग एजन्सी म्हणून निवड केली. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये राज्य सरकारने महामार्गाचं भूसंपादन लँड पुलिंग स्कीम म्हणजेच भूसंचयन पद्धतीने होणार असल्याचं जाहीर केलं. यानंतर विदर्भ, मराठवाडा, नाशिकमधल्या काही शेतकऱ्यांनी समृद्धी महामार्गाच्या जमिनीच्या भूसंपादनाला विरोध केला, पण त्यानंतर जमिनीचे भाव रेडी रेकनर रेटनुसार ठरवून महामार्गासाठी भूसंपादन सुरू करण्यात आलं. सुरुवातीला समृद्धी महामार्ग पूर्ण करण्यासाठी प्रशासकीय पातळीवरती एकोणपन्नास हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची मान्यता देण्यात आली होती, पण नंतर टेंडर प्रोसेस पूर्ण झाल्यावरती या प्रकल्पाची किंमत सहा हजार तीनशे शहाण्णव कोटींनी वाढून पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटींपर्यंत पोहोचली. अठरा डिसेंबर दोन हजार अठराला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते समृद्धी महामार्गाच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. समृद्धी महामार्गाचं भूमिपूजन झाल्यानंतर चारच वर्षामध्ये म्हणजेच अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला या महामार्गाच्या नागपूर ते शिर्डी या पहिल्या पाचशे वीस किलोमीटरच्या टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधान मोदींच्या हस्ते करण्यात आलं आणि समृद्धी महामार्ग सुरू झाला. यानंतर हळूहळू उरलेल्या टप्प्यांचंही उद्घाटन करण्यात आलं. सव्वीस मे दोन हजार तेवीसला शिर्डी ते भरवीर या ऐंशी किलोमीटरच्या दुसऱ्या टप्प्याचं, तर चार मार्च दोन हजार चोवीसला भरवीर ते इगतपुरी या पंचवीस किलोमीटरच्या टप्प्याचं उद्घाटन होऊन हा महामार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. पाच जूनला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते इगतपुरी ते आमने या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनानंतर नागपूर ते मुंबई सातशे एक किलोमीटरचा समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. समृद्धी महामार्गामध्ये एकूण सहा मार्गिका आहेत. या महामार्गावरती नऊशे तीन अभियांत्रिकी संरचना करण्यात आल्या आहेत. वन्य प्राण्यांसाठी ब्याण्णव ओव्हरपास, आठ अंडरपास, बत्तीस मुख्य उड्डाणपूल, तीनशे सतरा लहान पूल, रेल्वे ओव्हरब्रिज, ओव्हरपास, अंडरपास, बोगदे, पाच चाऱ्यांसाठी ब्रिज, पंचवीस इंटरचेंज आणि इगतपुरी ते आमने मार्गामध्ये राज्यातील सात पॉईंट अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा सर्वाधिक लांबीचा मोठा बोगदा असणारा हा महामार्ग बांधण्यासाठी तब्बल एकसष्ट हजार कोटी रुपये इतका खर्च आलाय. आधी या प्रोजेक्टचा खर्च पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटींपर्यंत अपेक्षित होता, पण त्यामध्ये वाढ होऊन तो एकसष्ट हजार कोटींपर्यंत गेल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.
समृद्धी महामार्गामुळे मुंबई ते नागपूरचं अंतर सोळा तासांवरून आठ तासांवरती आलं आहे. समृद्धीवरती वाहनांसाठी स्पीड लिमिट ताशी एकशे वीस किलोमीटर आहे, तर ट्रक आणि बसेससाठी स्पीड लिमिट ताशी ऐंशी किलोमीटरपर्यंत आहे. समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झाल्यापासून आतापर्यंत महामार्गावरती दोन कोटी अकरा लाख चौतीस हजार वाहनांनी प्रवास केलाय. या वाहनांच्या माध्यमातून पथकराच्या रूपाने एम एस आर डी सीला पंधराशे तीस कोटींचा महसूल मिळाला आहे. समृद्धीवरून दर महिन्याला दहा लाख वाहनं प्रवास करतात. काही महिन्यांपूर्वी महामार्गावरून महिन्याला दोन लाख वाहनं प्रवास करत होती, पण आता समृद्धी महामार्गाला मिळणारा प्रतिसाद वाढत आहे. समृद्धी महामार्गामुळे नागपूर ते मुंबई प्रवासाचा वेळ आठ तासांवरती आला असला तरी या महामार्गावरती मोठ्या प्रमाणावरती होणारे अपघात हा सुद्धा मोठा चिंतेचा विषय आहे. त्यामुळं इथं होणारे अपघात रोखण्यासाठी सरकारकडून ठोस उपाययोजना करण्याची मागणीही केली जाते. समृद्धी महामार्गामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, ठाणे असे अनेक जिल्हे जोडले गेले आहेत. आता हा महामार्ग येत्या काळामध्ये वाढवण बंदराशीही जोडण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीसांच्या कार्यकाळात सुरू झालेला आणखी एक महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे मुंबईचा coastal road project. दोन हजार अकरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या आदेशानुसार मुंबईत किनारी रस्त्यांचा विचार करण्यासाठी एका तांत्रिक सल्लागार समितीची स्थापना करण्यात आली होती. या समितीने अभ्यास करून एक अहवाल राज्य शासनाला सादर केला. याच अहवालामध्ये जगन्नाथ भोसले मार्ग, नरिमन पॉइंट ते कांदिवली अशा एकूण पस्तीस पॉईंट सहा किलोमीटर लांबीच्या सागरी किनारी मार्गाची शिफारस करण्यात आली होती. पण दोन हजार तेरामध्ये तत्कालीन केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाकडून या प्रकल्पाला मंजुरी मिळाली नाही आणि हा प्रकल्प रखडला. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये केंद्र आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार आलं आणि मुख्यमंत्री झालेल्या फडणवीसांनी कोस्टल रोड प्रकल्पाच्या कामाला गती देण्याची घोषणा केली. पुढे महाराष्ट्र सरकारने जून दोन हजार पंधरा रोजी कोस्टल रोड प्रकल्पासाठी नेदरलँड सरकारसोबत एक करार केला. यानंतर राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेने या प्रकल्पाची व्यवहार्यता आणि पर्यावरणावरती होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करून मरीन ड्राईव्ह ते कांदिवली असा पस्तीस किलोमीटरचा आठ लेनचा कोस्टल रोड बांधण्याचा प्लॅन तयार केला, ज्यामध्ये प्रकल्पाचे दोन फेज तयार करण्यात आले. पहिला फेज मरीन ड्राईव्ह ते वरळी आणि दुसरा फेज वरळी ते कांदिवली. डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये केंद्रीय पर्यावरण विभागाने कोस्टल रोडला मंजुरी दिली. मग महाराष्ट्र कोस्टल झोन मॅनेजमेंट ऑथॉरिटीची स्थापना सरकारकडून करण्यात आली. डिसेंबर दोन हजार अठरामध्ये कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन करण्यात आलं. मुंबई कोस्टल रोड प्रकल्प हा शहराच्या पश्चिम किनारपट्टीवरून दक्षिण मुंबईला पश्चिम उपनगरांशी जोडणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. कोस्टल रोडमुळे मुंबईतील वाहतूक कोंडी कमी होऊन प्रवाशांचा वेळ वाचावा हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. या प्रकल्पाची किंमत साधारण बारा हजार सातशे एकवीस कोटी रुपये एवढी आहे.
पण या प्रकल्पाच्या विरोधामध्ये नंतर नागरिकांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केल्या आणि जुलै दोन हजार एकोणीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने कोस्टल रोडच्या कामाला स्थगिती दिली. नंतर हा वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला आणि डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने कोस्टल रोडवरची स्थगिती उठवली. पण नंतर आलेल्या कोरोनामुळे कोस्टल रोडचं काम ठप्प होतं. पुढे कोरोनाचे निर्बंध शिथिल झाल्यानंतर कोस्टल रोडच्या कामाला सुरुवात झाली. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतिदिनी अकरा मार्च दोन हजार चोवीसला कोस्टल रोडच्या वरळी ते मरीन ड्राईव्ह या पहिल्या दहा किलोमीटरच्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलं आणि कोस्टल रोड नागरिकांसाठी सुरू झाला. दक्षिण मुंबईला पश्चिम उपनगरांना जोडण्यासाठी हा कोस्टल रोड अत्यंत महत्त्वाचा आहे. Princess Street flyover, Marine Lines ते वांद्रा वरळी सी लिंक या कोस्टल रोडच्या आठ लेनच्या पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येकी तीन पॉईंट चार किलोमीटर लांबीचे दोन बोगदे, अमरसन्स गार्डन, हाजी अली, वरळी इथं तीन इंटरचेंज, वीस पादचारी अंडरपासेस, चार भूमिगत कार पार्किंग सुविधा, त्याची एकूण क्षमता एक हजार आठशे वाहनांची आहे. अकरा मार्च दोन हजार चोवीसला उद्घाटन केल्यानंतर हा रोड नागरिकांसाठी खुला करण्यात आला. या कोस्टल रोडला राज्य सरकारने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मुंबई कोस्टल रोड असं नाव दिलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारने या कोस्टल रोडवरती टोल वसुली केली जाणार नाही हे जाहीर केलं होतं. त्यामुळं कोस्टल रोडवरती कोणताही टोल द्यावा लागत नाही. पण असं असलं तरी अजून कोस्टल रोडच्या फेज वनचं काम पूर्ण झालेलं नाही. पादचाऱ्यांसाठीचे अंडरपास, पार्किंगची व्यवस्था अशी अनेक कामं पूर्ण होणं अजून बाकी आहे. त्यात कोस्टल रोडच्या फेज टू मध्ये वर्सोवा ते भाईंदरपर्यंत या मार्गाचा विस्तार करण्याचा विचार सध्या सुरू आहे. त्यामुळं कोस्टल रोड प्रोजेक्ट पूर्णपणे कार्यान्वित व्हायला आणखी काही वर्षे वाट बघावी लागू शकते. फडणवीसांच्या कार्यकाळात सुरू झालेला पुढचा महत्त्वाचा प्रकल्प आहे तो म्हणजे अटल सेतू. दोन हजार चौदाच्या आधीपासून अटल सेतू प्रकल्प करण्याचा मानस राज्य सरकारच्या विचाराधीन होता, पण या प्रकल्पाचं काम पुढे जाऊ शकलं नाही. महाराष्ट्र सरकारकडून हा प्रोजेक्ट सुरू करण्याचे अनेक प्रयत्न झाले, पण ते पूर्णत्वास गेले नाही. दोन हजार चौदा नंतर राज्यात भाजपची सत्ता आल्यावरती फडणवीस सरकारने दोन हजार चार पासून प्रकल्प सुरू करण्यास अपयशी ठरलेल्या एम एस आर डी सी कडून हा प्रकल्प काढून घेत तो एम एम आर डी एकडे हस्तांतरित केला. पुढे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन हजार पंधरामध्ये जपानचा दौरा करून जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी जिकाकडून या प्रकल्पासाठी ऐंशी टक्के म्हणजेच तेरा हजार पाचशे कोटींची गुंतवणूक आणली. या प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या पर्यावरण विभागाच्या आणि राज्य सरकारच्या सर्व परवानग्या मिळाल्यानंतर दोन हजार अठरामध्ये मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचं काम सुरू झालं. पुढे राज्य सरकारने मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचं अटल बिहारी वाजपेयी स्मृती शिवडी न्हावा शेवा अटल सेतू असं नामकरण केलं. अटल सेतू हा भारतातला सर्वात मोठा सागरी सेतू आहे. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. हा सेतू एकूण एकवीस पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा, ज्यातला सोळा पॉईंट पाच किलोमीटरचा मार्ग हा समुद्रावरून गेला आहे. या अटल सेतूसाठी स्टॅच्यू ऑफ लिबर्टीसाठी वापरण्यात आलेल्या कॉन्क्रीटच्या सहा पट म्हणजे नऊ लाख पंच्याहत्तर हजार घनमीटर कॉन्क्रीटचा वापर करण्यात आलाय. या प्रकल्पासाठी जवळपास सतरा हजार आठशे त्रेचाळीस कोटी रुपये खर्च आलाय. अटल सेतूवरती वाहनांची स्पीड लिमिट शंभर किलोमीटर प्रति तास निश्चित करण्यात आली आहे. तर टू व्हीलर, रिक्षा, ट्रॅक्टर्सना या सेतूवरती परवानगी देण्यात आलेली नाही. अटल सेतू हा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून समुद्रात तयार केलेला सेतू आहे. त्याची डिझाईन लाईफ ही शंभर वर्षांपेक्षा जास्त आहे. राज्य सरकारने या सेतूवरती गाड्यांसाठी दोनशे पन्नास रुपये टोल निश्चित केला आहे. आधी न्हावाशेवा नवी मुंबई ते शिवडी प्रवासासाठी साधारण एक पॉईंट पाच ते दोन तास लागायचे, पण आता अटल सेतूमुळे हाच प्रवास वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण होणं शक्य झालंय. त्यामुळे मुंबईकरांसाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. फडणवीसांचा पुढचा मेगा प्रोजेक्ट आहे मुंबई मेट्रो. वर्सोवा अंधेरी ते घाटकोपर या अकरा पॉईंट चाळीस किलोमीटरच्या महाराष्ट्रातील पहिल्या मेट्रो प्रोजेक्टला केंद्र सरकारने ऑगस्ट दोन हजार चार मध्येच मान्यता दिली होती. पण या प्रकल्पाचं प्रत्यक्षात काम सुरू व्हायला फेब्रुवारी दोन हजार आठ उजाडलं. पुढे जून दोन हजार चौदा मध्ये मुंबई मेट्रोच्या पहिल्या फेजचं उद्घाटन करण्यात आलं. मुंबई मेट्रोचा हा प्रकल्प काँग्रेसच्या काळात सुरू झाला असला तरी मेट्रो लाईन वन पूर्ण क्षमतेने दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीसांच्याच कार्यकाळात सुरू झाली. या प्रकल्पासाठी दोन हजार तीनशे छप्पन्न कोटी रुपये खर्च आला. मेट्रो सुरू होण्याआधी वर्सोवा ते घाटकोपर अंतर पार करायला साधारण एकाहत्तर मिनिट लागत होते, पण मेट्रोने हे अंतर एकवीस मिनिटांमध्ये पार करता येतं. वर्सोवा ते घाटकोपर दरम्यान एकूण बारा स्टेशन्स आहेत. मुख्यमंत्री झाल्यावरती फडणवीसांनी डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये मुंबईच्या मेट्रो लाईन टू प्रकल्पाला मंजुरी दिली. मेट्रो लाईन टू मध्ये दोन मुख्य लाईनचा समावेश आहे. एक मेट्रो लाईन टू ए जी डी एन नगर ते दहिसरपर्यंत आहे. दुसरी मेट्रो लाईन टू बी he D N नगर ते मानखुर्दपर्यंत आहे. पुढे राज्य सरकारकडून मुंबईमध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीने मेट्रो प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी Mumbai metro rail corporation company स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. फडणवीस सरकारच्या काळामध्ये मुंबईचं मेट्रो जाळं विकसित करण्यासाठी अनेक मेट्रो मार्गांना मान्यता देण्यात आली. राज्य सरकारकडून मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या अध्यक्षपदी I S अधिकारी अश्विनी भिडे यांची नियुक्ती करण्यात आली होती. या निर्णयावरती विरोधकांनी बरीच टीका केली, पण फडणवीसांकडून मुंबई मेट्रोच्या कामासाठी भिडे यांची निवड कायम राहिली. मुंबईच्या मेट्रो कामामध्ये आरे कॉलनीमध्ये होणाऱ्या कारशेडवरून बराच वाद झाला, आंदोलन झाली. पुढे हे कारशेड कांजूर मार्गाला शिफ्ट करण्याचा निर्णयही उद्धव ठाकरेंच्या सरकारने घेतला होता. सध्याच्या घडीला विचार करायचा तर मुंबई मेट्रोमधील वर्सोवा अंधेरी घाटकोपर हा अकरा पॉईंट चार किलोमीटरचा लाईन एक मार्ग, दहिसर ईस्ट ते डी एन नगर हा अठरा पॉईंट सहा किलोमीटरचा लाईन टू ए मार्ग, दहिसर ईस्ट ते अंधेरी ईस्ट सोळा पॉईंट पाच किलोमीटरचा लाईन सेवन वरील मार्ग आणि कुलाबा वांद्रा सी प्लस हा बावीस किलोमीटरचा लाईन तीन वरील मार्ग या मेट्रो मार्गावरील सेवा मुंबईकरांसाठी सुरू करण्यात आल्या आहेत. तर राज्य सरकारकडून मेट्रो मार्ग सात मधील अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व, मेट्रो मार्ग to be D N नगर ते मंडाले तेवीस पॉईंट चौसष्ट किलोमीटर मार्गाला मंजुरी देऊन या मार्गाचं काम सुरू करण्यात आलं आहे. मेट्रो मार्ग चार वडाळा घाटकोपर मुलुंड ठाणे कासारवडवली ठाणे जिल्ह्यातील मेट्रो लाईन पाच ठाणे भिवंडी कल्याण हा मार्ग, स्वामी समर्थनगर जोगेश्वरी विक्रोळी हा मेट्रो क्रमांक सहा, मुंबई मेट्रो नाईन दहिसर ते मीरा भाईंदर मार्ग, मेट्रो सातचा विस्तार असलेल्या मेट्रो सेवन ए अंधेरी ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मेट्रो मार्ग या आणि अशा अनेक मेट्रो प्रकल्पांना मान्यता देऊन त्यांचं काम सध्या सुरू आहे. जवळपास या सगळ्याच कामांना फडणवीस सरकारच्या कार्यकाळामध्ये मान्यता मिळाली आहे. त्यामुळं मुंबईचं हे मेट्रोचं जाळं पूर्ण झाल्यानंतर त्याचं श्रेय साहजिक हे फडणवीस यांनाच मिळेल असंच बोललं जातंय. Samruddhi Mahamarg, coastal road, Mumbai metro, Atal Setu आणि missing link project हे फडणवीसांचे ड्रीम प्रोजेक्ट आहेत. याशिवाय आता फडणवीसांनी शक्तीपीठ महामार्ग प्रोजेक्ट सुद्धा हाती घेतलाय. शेतकऱ्यांचा विरोध असला तरी त्यावरती चर्चा करून मार्ग काढून असं फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळं येत्या काही काळामध्ये शक्तीपीठ महामार्गाचं कामही सुरू होऊ शकतं. तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्या या पाच मेगा प्रोजेक्टबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.